नमस्कार मंडळी, लवकरच नवरात्री सुरू होतीये आणि नवरात्र म्हटलं की बऱ्याच जणांचे 9 दिवसांचे उपवास असतात. तर या 9 दिवसांमध्ये रोज उपवासाचा कोणता पदार्थ बनवायचा हा खूप मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो आणि तीच ती खिचडी आणि भगर आमटी खाऊन देखील कंटाळा येतो. तर त्यावर एक छानसा उपाय आज मी इथे घेऊन आलेली आहे आणि ते म्हणजे उपवासाचं प्रिमिक्स. तर या प्रिमिक्सपासून आपण जवळपास एक 7 ते 8 पदार्थ बनवून तयार करू शकतो. आणि हे प्रिमिक्स मी इतक्या सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे की त्यामध्ये बाकी कोणतेच पदार्थ घालायची गरज लागत नाही. त्यामुळे हे एकदा बनवून ठेवले की उपवासाला तुम्ही याचा रोज एक पदार्थ तयार करून खाऊ शकता. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता हे प्रिमिक्स बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो भगर घेतली आहे. कपने 2.5 कप भगर आहे. भगर आपल्याला स्वच्छ चाळून आणि निवडून घ्यायची आहे आणि त्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतला आहे आणि वजनाने म्हणाल तर 140 ग्रॅम साबुदाणा आहे. आता आपल्याला यामध्ये इतर कोणते पदार्थ घालायचे आहेत तर बघा, अर्धा चमचा मी सायट्रिक ॲसिड घातलेला आहे, 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि पाव चमचा इथे खायचा सोडा घातलेला आहे. आता इथे मी साधं मीठ घातलेलं आहे, तुम्ही हवं तर काळं मीठसुद्धा इथे वापरू शकता. आता हे तीनही पदार्थ मी भगरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आधी आपल्याला साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. तर बघा, हा साबुदाणा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे जाडसर असा मी हा बारीक करून घेतलेला आहे. खूप बारीक पीठ करायचं याचं नाही आहे आपल्याला. आता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं, यामध्ये आधी आपल्याला भगर घालून घ्यायची आहे आणि त्यामध्येच जो बारीक करून घेतलेला साबुदाणा आहे तो घालायचा आहे. आता याला झाकण लावून व्यवस्थित याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे कितपत बारीक करायचं तर इथे तुम्ही बघू शकता अगदी रवाळ असं हे मी बारीक केलेलं आहे. तर खूप याचं पीठ करायचं नाही आहे, तर छान बारीक रवा जसा असतो ना अगदी तसंच हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मी आधी बाउलमध्ये काढून घेते आहे. तर बघा, मिक्सरवर जरी आपण हे दळलं असलं ना तरीसुद्धा हे पीठ आत्ता थोडंसं गरम आहे, तर हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आता हे पीठ बघा व्यवस्थित बरणीमध्ये भरून ठेवलं ना, त्याला पाण्याचा हात जर नाही लावला तर ते छान 2.5 ते 3 महिने आरामात टिकतं. आता बघा, एक साधारण अर्धा तास हे पीठ मी असंच ठेवून दिलं आणि आता हे पूर्ण थंड झालेलं आहे आणि हे आता स्वच्छ आणि अगदी कोरड्या बरणीमध्ये हे भरून ठेवायचं आहे. अगदी हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तुम्ही हवं तर ही बरणी फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. आता हे प्रिमिक्स कसं तयार करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं, तर तुम्ही देखील हे प्रिमिक्स नक्की तयार करून बघा. आता या प्रिमिक्सपासून पदार्थ कसे तयार करायचे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी या प्रिमिक्सपासून आपण कोणते कोणते पदार्थ बनवू शकतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.